आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. रत्नागिरी येथील अभ्यंकर कुलकर्णी कनिष्ठ महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या विद्यार्थ्यांनी रत्नागिरी तालुक्यातील पूर्णगड जांभूळआड येथील सुप्रसिद्ध शेतकरी जयंत फडके यांच्या शेतात भात लावणीचा उपक्रम राबवलाय.
ह्या दुर्वानी काढायला लागते. बरोबर आहे, काढा तिला बाहेर. हिला माहिती आहे बरोबर. आम्ही 15 दिवस 15 दिवस लावणी लावलेली आहे सलग. फक्त काढून काय उपयोग नाही, तुमच्यासारखी लावणी सगळे लावतात.
या उपक्रमात 40 विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन भात रोपांची लावणी केली. शेतमजुरांच्या समस्यांची जाणीव होण्यासाठी आणि श्रमाचं महत्त्व समजून घेण्यासाठी हा उपक्रम घेण्यात आला. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी श्रमदान करत शेतकऱ्यांना मदत केली आहे आणि पर्यावरण आणि शेतीचं महत्त्व समजावले. जयंत फडके यांनी यावेळी विद्यार्थ्यांना श्रमदानाचं महत्त्व पटवून दिलं. संवाद साधताना ते म्हणाले की NSS मधून माणूस कसा घडतो, कॉलेज जीवन जरी संपले तरी आपल्याला NSS मधून मिळणारे संस्कार, माणुसकीची भावना जपता आलीच पाहिजे. कार्यक्रमाचं नियोजन कॉलेजचे NSS कार्यक्रमाधिकारी अभिजित भिडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. त्यांना उपकार्यक्रम अधिकारी म्हणून श्री भोईर, श्री केळकर, सौ पाटील, श्रीमती हजारे यांचं सहकार्य लाभलं. प्राचार्य डॉक्टर मकरंद साखळकर यांचे मार्गदर्शन लाभले.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.